सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. श्री संत शिरोमणी सावता महाराज व संत नामदेव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सावतामाळी चौक, माळीवाडा, निलंगा, जिल्हा लातूर. मिती आषाढ कृष्ण सात शनिवार दिनांक सव्वीस सत्तावीस सात दोन हजार चोवीस ते आषाढ कृष्ण चौदा शनिवार दिनांक तीन आठ दोन हजार चोवीसपर्यंत करण्याचं योजिले आहे. निलंगा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की परमपूज्य सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर व श्री क्षेत्र औसा यांच्या कृपा आशीर्वादानेच व सद्गुरू गुरुबाबा महाराज व सद्गुरू गहिनीनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निलंगा पुण्यनगरीमध्ये सावता माळी महाराज पुण्यतिथी व संत नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ज्ञानयज्ञाचा लाभ घ्यावा ही विनंती. व्यासपीठ अधिकारी हरिभक्तपरायण बालाजी महाराज वाघमारे, निलंगा ग्रंथ विना टाळ पूजन श्री ज्ञानदेव म्हेत्रे गुरुजी, बाबुराव मुरारी पेठकर, नामदेव पेठकर, शिवाजी मारुतीराव शेळगे पेठकर, आनंद रवींद्र गोविंद नागनाथ पेठकर. दैनंदिन कार्यक्रमाची पहाटे आरती जानेवारी पारायण अकरा ते बारा, गाथा भजन बारा दोन पंचवीस, समाप्ती चार तीस तीस पाच तीनशे आठ पॉईंट तीस, भोजन हरिकीर्तन बारा हरिसागर. निलंगा भजनी मंडळ व दादगी भजनी मंडळ, मोबाईल नंबर एकोणऐंशी सत्याहत्तर सतरा बावन्न शून्य सहा. श्री गोविंद मिसालकर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौऱ्याऐंशी बासष्ट. दादगी भजनी मंडळ शहाऐंशी अठरा तीस. निलंगा भजनी मंडळ व निलंगा भजनी मंडळ ब. श्री संताय दुपार अन्नदाते श्री शिवाजी रामजी म्हेत्रे अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट अठ्ठ्याहत्तर चोवीस. संभाजी गोविंदराव गवळीपेठ शहाण्णव एक्क्याऐंशी सतरा बावीस बहात्तर. वसंत भीमाजी आत्माराम माधवराम म्हेत्रे अठ्ठ्याण्णव नव्वद त्रेसष्ट एकोणसाठ वीस चौऱ्याण्णव बावीस चाळीस शून्य सात एकोणचाळीस. श्री बालाजी विश्वनाथ दन्ने दादगी भजनी मंडळ नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस ऐंशी शून्य दोन अठ्ठावन्न एक्क्याऐंशी चौतीस पंच्याहत्तर सत्तावीस अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न शून्य शून्य सोळा चौवेचाळीस. श्री नारायण दिनांकवर प्रवचन सेवा, कीर्तन सेवा, भजनी मंडळ, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज, हरिभक्तपरायण बुद्धिवंत महाराज रामलिंग मुदगड, कीर्तन सौजन्य श्री गोविंद पेटकर मिस मिसखलकर पंच्याण्णव शून्य तीन पंचेचाळीस एकोणऐंशी शेहेचाळीस. अल्पफार श्रीपती पेठकर, हरिभक्तपरायण भुजंग महाराज पांचाळ निलंगा, हरिभक्तपरायण मोहन महाराज हांडे सिरसलकर सौ कीर्तन सौजन्य श्री व सौ सुनीता दयानंद चोपणे. सोमवार हरिभक्तपरायण बुद्धियंत महाराज रामलिंग मुदगड, हरिभक्तपरायण अरुण महाराज सिनगारे बर्दापूर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य तीन सत्त्याण्णव बावीस. कीर्तन सौजन्य श्री सुनील दिलीपराव बंजारवाडे, हरिभक्तपरायण गुपार्थात हरिभक्तपरायण अरविंद महाराज जाधव तांबरवाडीकर तीन हजार दोन महाराज पालातपूर. कीर्तन सौजन्य सौ व श्री सुशीलाबाई मारुतीराव पेठकर नव्वद अकरा चोवीस दहा चाळीस. निलंगा भजनी मंडळ व दादगी भजनी मंडळ शून्य ऐंशी त्रेचाळीस एकोणतीस सातशे सहा. हरिभक्तपरायण गोविंदाचार्य, हरिभक्तपरायण भागवत महाराज पाचंगे कासार बालकुंदा जोगी महाराज. कीर्तन सौजन्य श्री संजीव नामदेवरावचे चोपनपणे शहात्तर वीस पंच्याण्णव शून्य पाच पन्नास मुरुवार. हरिभक्त परायण बालाजी, हरिभक्तपरायण नितीन महाराज हिप्पर हिप्परगेकर महाराज वाघमारे. कीर्तन सौजन्य श्री चिडूम माधवराव चांभारणे शुक्रवार. हरिभक्तपरायण उमिलाताई गोमसाळे. कीर्तन सौजन्य सौ व श्री विमल विनायक सूर्यकण चौऱ्याऐंशी एकवीस सहासष्ट सतरा सत्याहत्तर. दादगी भजनी मंडळ अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तर सोळा एकोणपन्नास. शनिवार सकाळी नऊ ते बारा श्री संत सावतामाळी सातशे एकोणतीस पुण्यतिथीनिमित्त श्री हरिभक्तपरायण संतोष महाराज गिरी उदगीकर काल्याचं कीर्तन व नंतर महाप्रसाद होईल. नाश्ता भागवत म्हेत्रे त्र्याऐंशी शून्य आठ तेहतीस त्रेसष्ट एक्केचाळीस. हरिभक्तपरायण अंजलीताई केंद्रे महाराज निलंगा. श्री नांकट निवृत्ती श्री व्यंकट साधू कोरके दवणे सत्त्याण्णव मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याहत्तर पासष्ट अठ्ठेचाळीस ब्याण्णव तसेच नव्याण्णव बावीस सोळा सतरा साठ. श्री गंगाधर शहाऐंशी शून्य पाच एकतीस बासष्ट शून्य दोन. निलंगा भजनी मंडळ व श्री ज्ञानदेव श्री खंडू सुभाष कोरके दादगी भजनी मंडळ मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव चोपन्न शून्य चार. निलंगा भजनी मंडळ श्री मंडळ मे श्री जीवन सापान दादगी भजनी मंडळ श्री हरिश्चंद्र प्रकाश माळी एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस सतरा. निलंगा भजनी मंडळ श्री तानाजी राम श्री रामजी श्री मारुती निवृत्ती दमणे त्र्याण्णव सत्तर एकावन्न एकोणतीस एकोणचाळीस, शहाण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी साठ एकोणतीस. श्री महेश पांडुरंगराव म्हेत्रे नव्वद सत्तावन्न सहासष्ट सोळा एकावन्न. श्री नामदेव पंच्याहत्तर वीस सहासष्ट अडुसष्ट अठ्ठेचाळीस. सकाळी दहा वाजता श्री संत नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त हरिभक्तपरायण तुकाराम महाराज शिंदे गुंजरगा यांचं गुलालाचं कीर्तन. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर पंच्याण्णव त्रेचाळीस. कीर्तन सौजन्य श्री सतलभामाबाई गोपाळ वाघ वाघमारे नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणावीस अठरा चौऱ्याहत्तर. महाराज मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बत्तीस ब्याण्णव सव्वीस व त्र्याऐंशी शून्य आठ वीस शून्य सहा त्र्याऐंशी. नोट: दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता ग्रंथदिंडी सावतामाळी मंदिर इथून निघेल. तसेच पोलीस स्टेशन जुने आनंदमुनी चौक दाबकावेस बालाजी श्री मंदिर ते सावतामाळी मंदिरापर्यंत मिरवणूक निघेल. विणेकरी मारुती पांडुरंगराव शेळके मिरवणूक प्रमुख सुदाम नारायणपुरे संजय नामदेव क नामदेव पेठकर पेंटर संजय सुभाष पेठकर प्रशांत बांजवाडे राहुल पेठकर गणेश पेठकर नवनाथ पेठकर माधव तुळशीराम पेठकर मारुती नामदेव पेठकर नामदेव रानबा पेठकर मा बाबुराव मुरारी पेठकर शिवाजी मारुती शेळगे सुरेश चाबुराव पेठकर शरद पेठकर विजयकुमार आत्माराम म्हेत्रे सुनील रघुनाथ दाबके भीमाशंकर म्हेत्रे माधव चोपणे संतोष चोपणे सरोज चोपणे सुनील वांजरखाडे अभिषेक शेळगे चंद्रकांत दाबके गोविंद पेठकर गा गाथा तुळशीराम पेठकर मारुती शेळगे आनंद पेठकर मृदंगवादक गुणवंत महाराज आनंद पेठकर सिद्ध धानोरा कीर्तन मृदंगवादक संगमेश्वर हुडगे भजन बुद्धिवंत बुद्धिवंत महाराज पंडित गोरे माधव तुळशीराम पेठकर पेठकर आनंद संजय जाधव काकडा आरती बुद्धवंत महाराज राचना सकराळे पंडित गोरे हार्मोनियम वादक सिद्ध धानोरा संजय जाधव कीर्तन हार्मोनियम वादक रघुनाथ पैठ पौळकर गायक पुल सोपान महाराज पांचाळ उमरगा तुकाराम शिंदे गुंजरगा संजय जाधव व इतर गायक वीणा पहारेकरी कुंडलिक महा म्हेत्रे अविनाश प्रल्हाद कोरके बालाजी म्हेत्रे राम सकराळे पांडुरंग पेठकर नामदेव म्हेत्रे व इतर ग्रंथवाचक व अर्थ सांगता श्रीरंग म्हेत्रे मारुती नामदेव पेठकर आनंद पेठकर पुंडलिक म्हेत्रे गुणवंत महाराज उर्मिलाताई गोमसाळे सप्ताह कार्यवाचक शिवाजी मारुतीराव शेळगे आनंद पेठकर कुंडलिक म्हेत्रे सावतामाळी मंदिर पुजारी शिवाजी मारुतीराव शेळगे मोबाईल नंबर पंच्याण्णव त्रेचाळीस पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस शून्य दोन शून्य शून्य. संत सावतामाळी मंदिर विणेकरी पेठकर आनंद रवींद्र संपर्क चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस एकोणऐंशी अठरा. आपले विनीत सावतामाळ देवस्थान ट्रस्ट, समस्त माळीवाडा निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. भक्ती निलंगा चौऱ्याण्णव तेवीस एकवीस अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी तसेच चौऱ्याण्णव तेवीस चौतीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.